ahmdabad विमान दुर्घटनेमध्ये एअर इंडियाचा क्रू मेंबर badlapurमधील दीपक पाठक यांचा सुद्धा मृत्यू झालाय. आई मी निघालेलो आहे, पोहोचल्यावर सांगतो हा शेवटचा मेसेज दीपकनं आपल्या आईला केला होता. दरम्यान दीपकच्या मृत्यूच्या बातमीनंतर संपूर्ण badlapur शहरामध्ये शोककळा पसरली आहे. दरम्यान दीपक राहत असलेल्या badlapurच्या त्याच्या घराच्या इथून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील यांनी. पाहूयात.
ahmdabadहून लंडनला निघालेल्या एअर इंडियाच्या विमान अपघाताने संपूर्ण देश हादरला. या विमान अपघातामध्ये क्रू मेंबर दीपक पाठक याचा दुर्दैवी मृत्यू झाला. दीपक पाठक हा badlapur पूर्व कर्तबमधील रॉयल कॉम्प्लेक्समध्ये या ठिकाणी राहत असल्यामुळं या कुटुंबामध्ये त्याची बायको, त्याची आई वडील तसेच दोन बहिणी असा हा संपूर्ण परिवार आहे. या परिवारावर दुःखाचा डोंगर पसरलेला आहे. मात्र जशी त्यांना त्याची मृत्यू झाल्याची घटना कळल्यानंतर एअर इंडियाकडनं त्याच्या घरातील 4 जणांचा आज सकाळी 5 वाजे पहाटे 5 वाजेच्या तिकीट त्यांचे काढण्यात आले आहे आणि आता काही थोड्या वेळपूर्वी त्याचे जे 4 जण घरचे मेंबर आहेत त्यांना तिकडं ते दाखल झालेले आहेत घटनास्थळी. आता ते घटनास्थळी दाखल झाल्यानंतर जो दीपक पाठक आहे याच्या तिची ओळख तिथं ती पटवली जाणार आणि असं एकूण 60 तासापेक्षा जास्त ती वैद्यकीय चाचणी केल्यानंतर त्याची जी ओळख पडल्यानंतर त्याच्या घरच्यांचं नंतर ठरवलं जाईल की त्याचा नेमका मृतदेह badlapurमध्ये आणला जाणार किंवा त्याच्या गावी का त्याचा अंतिम संस्कार नेमकं कुठं केलं जाणार आहे. त्यामुळे अशी शक्यता ती दर्शवली जात आहे. कॅमेरामन नितेश सह स्वप्नील पाटील, pudhari news, badlapur.
Actually मी जास्त पाठक काकांशी जास्त कनेक्टेड आहे. त्यांचे वडील आहेत, त्यांची आमची नेहमी भेट होत असते, नेहमी विचारपूस होत असते. आणि दीपकशी आम्ही व्हॉट्सअपवरती गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून अशा प्रकारे आमचा संवाद नेहमी चालू असायचा. आणि तो जेव्हा भेटायचा तेव्हा कॅबिन क्रूबद्दल आम्ही कुठे फिरले, काय फिरले या गोष्टी नेहमी विचारत असतो. आणि अत्यंत काल ही जी दुर्घटना घडली अत्यंत दुःखद घटना आहे.
उनके जो पिताजी का स्वभाव भी अच्छा है और उससे बहुत ज़्यादा करके वो बच्चा था, वो सबसे मन मेरा जो मिलता है वो सब बच्चे से लेके बड़े सबको रिस्पेक्ट से बात करता था, सबसे अच्छा हंसमुख के रहता था और बहुत मन मेरा छोकरा था। अभी सर क्या है मालूम है, उनका जो ड्यूटी था वो ऐसा था कि कभी आता है कभी जाता है, उनका ऐसा प्रोसीजर था, कभी 2:30 बजे जाता है, कभी 3 बजे जाता है। अभी हमारे बहू है जो छोकरे की मिसेज, उनको 3 बजे मिला था, तो वो बोल रहा था मेरा ऐसा ऐसा फ्लाइट है, तो उनको पूछा तुम किधर से आए, तो बोला मैं प्रोग्राम करके आया, ऐसा उनका ड्यूटी था करके। इसलिए हम लोग को अभी बीच में नहीं तो पहले जो था तो उनका हमेशा हमेशा हमारे लोग से कांटेक्ट था, लेकिन अभी उसका ड्यूटी ऐसा लग गया था कि कभी टाइमिंग।